आणि त्यांच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. आणि शरद पवार नावाचा जातीवादी माणूस आजपर्यंत स्वतःला फुले शाहू आंबेडकरांचा पाईक म्हणत आला आणि शरद पवाराचा पुतण्या अजित पवार हा सुद्धा अतिशय जातीवादी. दोघं एकमेकाच्या विरोधात असण्याचं नाटक करतात. अक्षरशः आपल्या राम शिंदे साहेबांच्या विरोधात त्या अजित पवारांनी काम केलं आणि पुतण्याला निवडून आणण्याचं काम केलं. तो शेंबडा रोहित पवार, त्या शेंबड्या रोहित पवारानं आणि आमच्या घनसावंगीच्या जातीवादी राजेश टोपेनं हे जरांगे नावाच्या बाटकाचं आंदोलन सुरू केलं आणि तेव्हापासून ओबीसी मध्ये दहशत निर्माण करण्याचं काम, बीड जाळण्याचं काम, छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम सुरू झालं. परंतु आता ओबीसी समाज जागा झालाय. अगोदर कोणीतरी सांगितलं, ओबीसी समाज एक तर उठत नाही आणि एक तर जागा होत नाही, परंतु जागा झाला ना कुणाच्या बापाचं ऐकत नाही. कारण बांधवांनो, या राज्यामध्ये 15% सुद्धा मराठा समाज नाही. त्यापैकी 7% कुणबी ऑलरेडी झालेले आणि राहिले किती? 6-7%. आणि 6-7% जर मराठा समाज मुंबईत जाऊन राज्य सरकारला वेठीस धरत असेल आणि अक्षरशः त्यांना लाजा वाटल्या पाहिजे. मुंबईत त्यांनी एटीएमच्या कॅबिनमध्ये सुद्धा संडास करण्याचं काम केलं. इतके घाणेरडे लोक मराठा असू शकत नाहीत. या नक्कीच निजामाच्या पैदाशी असू शकतात, कारण ह्या लोकांनी मुंबई घाण करण्याचं काम केलं आणि ह्या मुंबई घाण करण्यासाठी तुमच्या मतदारसंघाचा डंगरा आमदार यांनी 25 लाख रुपये त्या जरांगेला दिले. मुंबईला जाण्यासाठी गाड्या दिल्या, रसद दिली, ताकद दिली आणि स्वतः तिथे जाऊन लोटांगण घेण्याचं काम केलं. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल त्यांनी आता प्रायश्चित्त करावं आणि ह्या डांगऱ्या आमदाराला पुन्हा त्याच्या कुटुंबातील, त्याच्या खानदानातलं पुन्हा कोणी आमदार होणार नाही याची आतापासून आपल्याला तयारी करावी लागेल. ज्यांनी ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केलाय, ज्यांनी ज्यांनी जरांगे नावाच्या उष्टी दारू पिणाऱ्या विदूषकाला ताकद दिली, या सगळ्यांना आपल्याला आता घराचा रस्ता दाखवायचा आहे. जरांगे म्हणत होता आम्ही ओबीसींना घराचा रस्ता दाखवू, परंतु आम्ही विधानसभेला ओबीसींचे 18 आमदार वाढले आणि मराठ्यांचे 40 आमदार करून दाखवले, कमी केले. आणि येणाऱ्या काळात ही तर सुरुवात आहे, पुढच्या वेळी 100 आमदार त्यांचे कमी झालेले दिसतील, परंतु तुम्हाला आमच्या पाठीशी उभं राहावं लागेल.
आम्हाला काही पाहिजे नाही, ओबीसीचं अस्तित्व टिकलं पाहिजे. ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या 56,000 जागा वाचल्या पाहिजेत. आपला ग्रामपंचायत सदस्य झाला पाहिजे, आपला सरपंच झाला पाहिजे राखीव जागेवर, आपला पंचायत समिती सदस्य झाला पाहिजे, आपला पंचायत समितीचा सभापती झाला पाहिजे, आपला जिल्हा परिषदेचा सभापती, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर हे पूर्वीप्रमाणे आपले झाले पाहिजे. परंतु या बामट्यांनी त्याच्या विरोधात षडयंत्र केलं आणि आपले प्रतिनिधी सभागृहात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सभागृहात जाणार नाहीत याची काळजी करून जरांगे नावाच्या माणसाला समोर केलंय. परंतु आता ते षडयंत्र आपल्याला सर्वांच्या ताकदीनं हाणून पाडायचंय, कारण आपल्याला जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जागा नसतील, आता ठीक आहे, या भोगलवाडी गावामध्ये आपला ओबीसी समाज जास्त आहे, इथं काही फरक पडणार नाही, परंतु काही गावांमध्ये ओबीसी समाजाचे एक दोन घर असतील, त्या गावात राखीव जागा जर सुटली तरच ग्रामपंचायत सदस्य होतो, तरच सरपंच होतो, नाहीतर आपलं अस्तित्व त्या गावातलं पुसून घेतलं जातं. आणि पहिल्यासारखं, जुन्या काळातल्यासारखं त्यांच्या वाड्यावर जाऊन आपल्याला रहिवासी प्रमाणपत्र घेण्यासाठी त्यांना मुजरा करावा लागेल. त्यामुळे आपल्याला हे जर हाणून पाडायचं असेल, आपलं आरक्षण शाबूत ठेवायचं असेल, तर आपला हा लढा तिथून पुढे ताकदीने सुरू ठेवावा लागेल. खरं तर माझं तरुण बांधवांना विनंती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या नेत्याविषयी गरळ ओकले जाते, आपल्या दैवतांविषयी गरळ ओकल्या जाते. आपले नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील, पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, लक्ष्मणराव असतील, माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत असाल, सोशल मीडियाच्या बाबतीत अतिशय खालच्या पातळीचं लिहिलं जातं. आपल्या तरुणांनी सुद्धा जशाच तसं आता सोशल मीडियाच्या माध्यमातून उत्तर देण्याचं काम करावं. खरं तर भोगलवाडीच्या तरुणांचा मला अभिमान आहे. काल त्यांनी बॅनर फाडलं, पण त्या बॅनर फाडल्याच्या नंतर संध्याकाळी अंधारात फाडलं चोट्ट्यांनी, परंतु आपल्या तरुणांनी दिवसा ढवळ्या त्या बेवड्याचे बॅनर काढून फेकण्याचं काम केलं. सलाम आहे मला या भोगलवाडीच्या तरुणांना.
फेकले नाही, त्यांना काढून न्यायला लावले तुमचे.
अरे फेकलं पाहिजे होतं, कारण की तुम्ही आमच्या दैवताचे बॅनर फाडत असाल तर हा कोणता आहे पाचवी नापास उष्टी दारू पिणारा, तो काय संत महंत आहे काय? आणि खर तर आपल्या संतावर, आपल्या शास्त्रीवर सुद्धा यांनी आरोप केले, परंतु आम्हाला तुमच्यासारखी शिकवण नाही. यांनी सुद्धा यांचे संत महंत त्या पाचवी नापासाच्या जवळ जातात, पाचवी नापासाचं स्वागत करतात, त्यावेळी तुम्हाला काही वाटत नाही. आमचे धनंजय मुंडे भगवानगडावर जाऊन शास्त्रींचं दर्शन घेतलं तर तुम्ही शास्त्रीवर आरोप करता, परंतु तुमचा महंत दवाखान्यात जाऊन त्यांची भेट घेतो, मग त्यावेळेस तुम्हाला काही वाटत नाही का? लाजा वाटल्या पाहिजे दुसऱ्यांना नाव ठेवताना. कुठल्याही गोष्टीहून काही करत राहायचं, काही बोलत राहायचं, हे येणाऱ्या काळात खपून घेतल्या जाणार नाही. हा लढा आता पेटलेला आहे, ओबीसी पेटलेला आहे. ओबीसी आता शांत होणार नाही जोपर्यंत तो झुंडशाही निर्माण करून हे राज्य सरकारला झुकवल्याशिवाय आणि 2 सप्टेंबरचा GR रद्द केल्याशिवाय आणि गेल्या 2 वर्षात 58 ते 59 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र जे वाटले ते रद्द केल्याशिवाय ओबीसी समाज शांत बसणार नाही. त्या राज्यातील 55 ते 56% असणारा ओबीसी समाज काय आहे ते आपल्याला दाखवून द्यायचंय आणि ते नक्कीच तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं, तुमच्या सर्वांच्या ताकदीनं आपण दाखवून देणार आहोत. आणि राज्य सरकारला ते GR आणि कुणबी प्रमाणपत्र रद्द केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही आहोत. एवढंच बोलतो आणि माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.